नमस्कार, गोष्टीची स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या, दिव्यांची आवस असे म्हणतात. या अमावस्येला गताहारी अमावस्या असेही म्हणतात. हिंदू संस्कृतीत हा दिवस सण म्हणून साजरा करण्यात येतो. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये दीप अमावस्या जास्त प्रमाणात साजरी करण्यात येते. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस. या दिवशी घरातील दिवे घासून पुसून स्वच्छ करतात. हे दिवे उजळवून त्यांची पूजा केली जाते. पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी बाजरीच्या गव्हाच्या पिठाचे दिवे तयार करून नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी त्या दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी घरातील सुख शांतीसाठी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. घराबरोबरच मंदिरात, शाळेत सुद्धा दीप प्रज्वलन केले जाते. उत्तर भारतात या दिवशी पूर्वजांचे स्मरण करून श्राद्ध, पितृतर्पण करतात. तसेच काही ठिकाणी या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा माता यांची पूजा करून दिवे लावण्यात येतात. या अमावस्येनंतर पवित्र असा श्रावण मास सुरू होतो, जो चातुर्मासातील पहिला महिना आहे. पवित्र अशा चातुर्मासात मांसाहार, मद्यपान, जे दारू पिणं वर्ज्य असते. बरेच जण फक्त श्रावण महिना पाळतात, म्हणून हे सर्व खाण्यापिण्याचा श्रावण महिना सुरू होण्याआधी आषाढी अमावस्या हा शेवटचा दिवस असतो. म्हणून मांसाहारी, मद्यपान करणारे हा दिवस खाऊन पिऊन साजरा करतात. या दिवसानंतर आपला आहार बदलतो, म्हणजे तो गताहार होतो. गत म्हणजे मागचा, गेलेला, म्हणून या अमावस्येला गताहारी अमावस्या म्हणतात. दीप अमावस्येच्या दोन कहाण्या आहेत, त्या आपण आता ऐकूयात. या कथांमध्ये आपल्यासाठी एक एक संदेश आहे, यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर पहिली कथा, एक आटपाट नगर होतं. त्या नगराच्या राजाला एक सून होती. ती रोज घरातले दिवे स्वच्छ करून तेलवात करून लावत असे. दिव्यांच्या अमावस्येला दिव्यांना घासून पुसून लख्ख करून त्यांची पूजा करून त्यांना चांगला गोडाचा नैवेद्य दाखवत असे. एके दिवशी त्या सुनेने घरातील पदार्थ चोरून खाल्ला आणि घरातले ओरडतील म्हणून तो उंदरांनी खाल्ला असे सांगितले. उंदरांनी विचार केला की हिने आपल्यावर खोटा आळ घातला आहे, तर आपण आता हिचा सूड घेऊया. त्यानुसार उंदरांनी सुनेची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी सासू, सासरे, दीर यांनी सुनेची निंदा केली आणि तिला घरातून हाकलून लावले. ती जे दिवे दा- स्वच्छ करून लावत असे, नैवेद्य दाखवत असे, ते सगळे बंद झाले. एकदा राजा शिकारीवरून परत येत असताना रात्री गावाबाहेर आरामासाठी थांबला. त्यावेळी एक आश्चर्य घडले. गावातील सर्व दिवे अदृश्य रूपात त्या झाडावर येऊन बसले होते. तो दिवस आषाढी अमावस्येचा होता.
आणि आज आपापल्या घरी आपली कशी पूजा झाली, काय नैवेद्य मिळाला याबद्दल ते दिवे बोलत होते. तेव्हा राजाचा दिवा सांगू लागला, यावर्षी माझ्यासारखं दुर्दैवी कोणी नाही, ना माझी पूजा झाली ना कोणी मला नैवेद्य दाखवला. तेव्हा इतर दिव्यांनी असे का म्हणून विचारले. तेव्हा तो दिवा म्हणाला की मी राजाचा घरचा दिवा, आजच्या दिवशी माझा थाटमाट असायचा, पण हे सर्व करणाऱ्या राजाच्या सुनेवर खोटा आळ आला आणि त्या दिव्याने सर्व कथा सांगितली. आणि दिवा म्हणाला, ती सून जिथे कुठे असेल तिथे आनंदात राहो असा माझा तिला आशीर्वाद आहे. राजाने हे सर्व ऐकले. त्यांनी घरी जाऊन सर्व प्रकरणाची नीट चौकशी केली आणि आपली सून निर्दोष आहे याची राजाला खात्री पटली. तेव्हा त्याने सुनेचा उचित आदर सत्कार करून तिला घरी आणले, तिची क्षमा मागितली. अशा प्रकारे त्या सुनेला दिवा म्हणजे दीपक पावला, तिच्यावरचा खोटा आळ गेला. तसा तुम्हा आम्हाला दीपक पावो, खोटा आळ जावो, अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता दुसरी कहाणी ऐकूयात. तमिळ राज्यातील एक धनवान व्यक्तीला विनीत नावाचा एक मुलगा आणि गौरी नावाची मुलगी होती. त्यांनी लहानपणीच ठरवले होते की गौरीला ज्या मुली होतील त्यांचे विवाह हे विनीतच्या मुलांबरोबर करायचे. यथावकाश दोघांची लग्ने झाली, परंतु दुर्दैवाने विनीतला दारिद्र्य प्राप्त झाले. विनीतला तीन मुले आणि गौरीला तीन मुली झाल्या. परंतु विनीत गरीब झाल्याने गौरीने त्याला दिलेले वचन मोडले आणि आपल्या दोन मोठ्या मुलींची लग्ने श्रीमंत घरात करून दिली. गौरीच्या तिसऱ्या मुलीचे नाव सगुणा होते. तिला आपल्या आईने मामाला दिलेले वचन मोडले हे ऐकून वाईट वाटले आणि तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करण्याचे ठरवले. आईने समजावून सांगूनही तिने तिचे ऐकले नाही आणि सगुणा लग्न होऊन विनीतच्या घरी गेली. गरिबीतही चांगला संसार करू लागली. एके दिवशी त्या राज्याचा राजा स्नानासाठी गेला असता त्याने त्याची रत्नजडित अंगठी काढून बाहेर ठेवली होती. ती अंगठी घारीने उचलली आणि ती घार सगुणेच्या घराच्या छपरावर जाऊन बसली. घारीला जेव्हा कळले की अंगठी काही खाण्याची वस्तू नाहीये तेव्हा तिने ती अंगठी तिथे टाकून दिली. सगुणाला ती अंगठी मिळाली आणि ती राजाची आहे हे समजले. तिने ती अंगठी राजाला परत केली. तेव्हा राजा प्रसन्न झाला आणि तुला काय पाहिजे ते माग असे म्हणाला. सगुणाने राजाला सांगितले की येत्या शुक्रवारी फक्त माझ्याच घरी दिवे लावलेले असावेत, राज्यात बाकी कोणाच्याच घरी दिवे लावू नयेत. राजाने तशी दवंडी राज्यभर दिली. त्या शुक्रवारी दीप अमावास्या होती. संध्याकाळी सगुणाने सर्व घरभर दिवे लावले आणि एका दिऱ्याला पुढच्या दरवाजात तर दुसऱ्या दिऱ्याला घराच्या मागच्या दरवाजात उभे केले. पुढच्या दरवाजात उभ्या असणाऱ्या दिल्या दिराला तिने सांगितले की घरात येणाऱ्या बाईला तू घरातून बाहेर जाणार नाहीस अशी शपथ घाल. तर मागच्या दरवाजात उभ्या असणाऱ्या दिराला जर मागच्या दरवाजातून कोणी बाई बाहेर गेली तर घरात परत येणार नाहीस अशी शपथ घालायला सांगितले. तिने सांगितल्याप्रमाणे तिच्या दिरांनी केले. पुढच्या दरवाजातून आत आलेली लक्ष्मी तशीच घरात राहिली आणि मागच्या दरवाजातून बाहेर गेलेली अलक्ष्मी परत घरात आली नाही. त्या दिवसापासून सगुणाच्या घरी धनधान्य विपुल प्रमाणात झाले.
सगुणाला दीप अमावस्येला दीपक पावला आणि ते सर्व सुखासमाधानाने राहू लागले. सगुणाला जसा दीपक पावला तसा तुम्हा आम्हाला पावो, आपल्या घरी सुख समृद्धी येवो. अशा या दोन कथा आपण आता ऐकल्या. मी खरे बोलावे, छोटेसे खोटे पण आपल्या आयुष्यातील बरेचसे अनर्थ घडवू शकते आणि आपण केलेले सत्कर्म, चांगले काम आपल्या कामी येते, ही शिकवण पहिली कथा आपल्याला शिकवते. तर प्रामाणिकपणे वागल्यामुळे, काम केल्यामुळे आणि आपली हुशारी वापर वापरून आपण आपल्या वाईट परिस्थितीतूनही बाहेर येऊ शकतो, हे शिकवण आपल्याला दुसरी कथा देते. तर आजच्या या कथा आपल्याला कशा वाटल्या हे मला नक्की सांगा. आणि गोष्टीची स्टोरी या यूट्यूब चॅनलला जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.